अरे
अरे तुला काही कळत नाही काय? ती Yellow Dress वाली कशी पटणार आहे याला काय?
अरे यार, हे सगळं घुमा फिरा के तुम Yellow Dress पे क्यों आती हो यार?
अरे केवढी जनतेला उत्सुकता लागली आणि तू अजून सांगितलं नाहीये लोकांना की काय Yellow Dress वाली, कोण आहे ती?
अरे अरे आयुष्यात येलो ड्रेसच्या पलीकडे पण जायला शिक ना कधीतरी.
मग तू का घेऊन गेलास Yellow Dress वाली?
अरे एक मिनिट, तू सारखं सारखं ते येलो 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 का नाही?
ठीक आहे, मग काय आहे ते सांग.
चल तेच ना, तेच सांग ना, काय आहे ते, काय चाललंय आपलं?
ऐकायचंय का तुला? खरंच ऐकायचंय?
बरोबर ना, येलो ड्रेस पेक्षा महत्वाचं आहे. उगाच आपलं Yellow Dress Yellow Dress करतो.
पण त्यांना विचार ना, त्यांना ऐकायचंय का? तर ते मोकळा गप मार खातात बिंदास.
काय एक मिनिट, आता तूच मला मोकळा दिला म्हणून मी म्हणलं आपण तुला दोन दोघं जण करूया.
ठीक आहे, चल मग.
सांगूया आता, आम्ही सांगतोय आता काय करतोय. सो मी तुला विचारतो, Kunala Sangu Naka,
बरोबर.
हे काय आहे, काय नक्की काय काय आहे?
तर तसं म्हणायला गेलं तर आपण मॅनिप्युलेट करतो लोकांना, मॅनिप्युलेटिव्ह झालोय आपण बेसिकली. म्हणजे सायकोलॉजीशी खेळ करायचा होता. तर एक छोटीशी सायकोलॉजी बरं का, म्हणजे तुम्ही तुमच्या आईला ऑब्झर्व करा. आईला तुम्ही एखादी गोष्ट सांगितली की कुणाला सांगू नको, की ती तुझ्या मावशीला कळते, मावशीकडून तुझ्या दुसऱ्या मावशीला कळते, आणि असं करत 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 सगळ्या तुझ्या मावशींना तुझ्याबद्दल काहीतरी माहितीच आहे. तुझ्या Yellow Dress वालीबद्दल पण तुझ्या सगळ्या मावशींना माहिती असेल.
तुमच्या कृपेने ना सगळ्यांना कळलं आहेच, म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या कोणी बाकीच्यांनी करायची काही गरज नाही.
मग तो एक शब्द वापरला, त्यानेच सगळा गेम केला. म्हणून आम्ही ठरवलं की तोच शब्द वापरा,
Kunala Sangu Naka असं आपण सांगितलं की ती गोष्ट हमखास पसरत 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 घरांगळत घरांगळत कुठेतरी पोहोचतेच.
सगळ्यांना कळणार. ठीक आहे, पण त्याचं चायनीज विस्पर व्हायला नको,
तर
पण ठीक होईल.
होईल काहीतरी. मग नक्की आपण करणार काय? म्हणजे कोणाला सांगू नका, आपण सगळ्यांना सांगतोय खरं, पण नक्की आपण कोणाला काय सांगायचं नाहीये.
आता आपण जर आता दोन मित्र भेटलो, काय सांगतो आपण? म्हणजे मी कुठल्या तरी तिसऱ्याबद्दल तुला सांगणार आहे आणि म्हणणार आहे की तू कुणाला सांगू नको.
करेक्ट.
तेच करणार आहोत आपण.
म्हणजे तुम्हाला जे आवडतं ना, दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललं आहे, चौकशा, वायफळ चौकशा किंवा अगदीच टपरीवरच्या चौकशा, गप्पा,
चौकशा, गप्पा, किस्से,
सो या अशा सगळ्या गप्पा गोष्टी किस्से कोणाच्या दुसऱ्या आयुष्यात काय चाललंय ते आम्ही असे टप्पा टप्पांमधून आणण्याचा
काय चाललंय एकत्र आणणार आहोत.
प्रयत्न करतो.
आणि थोडंफार आम्ही तुम्हाला सांगू, म्हणजे त्या गप्पा आम्ही आमच्यापर्यंतच नाही ठेवणार आहोत, पण फक्त एवढं लक्षात ठेवा की त्या गप्पा एक दोन तीन, बाकी कुणालाही नको.
हा, तुम्ही फार महत्वाचे आहात. आम्ही दोघं एक वेळ समजून घेतो आणि आम्ही सांगत नाही, तुम्हीच हे आहात जे सगळ्यांना सांगत सुटलाय. सो कोणाला सांगू नका, हे सगळ्यांना सांगा.
बरं, आता कोड्यात बोलणं गोल गोल फिरावं खूप. बेसिकली आम्ही तीन मित्र एकत्र येऊन हे तपिश क्रिएशन्स असं चालू केलं. तपिशचा अर्थ भाषेत, उर्दू भाषेत पाहिलं तर वॉर्म असा आहे, पण तसं तर आमच्या तिघांचे इनिशियल्स आहेत, त पी श, याचे इनिशियल नाही तर हा
हा, मला मला हुडकवलंय त्यांनी, म्हणजे ठीक आहे आता काय
तपी हे येऊ शकत नाही ना, तपिशच हवा, श बरोबर येणार.
येतंय बरोबर, पण ठीक आहे आता काय.
येस, सो तपिश क्रिएशन्स असं आम्ही चालू करतोय, ज्यात आम्ही वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत, एक्सपेरिमेंट करणार आहोत. मे बी यूट्यूब किंवा स्पॉटीफाय किंवा पॉडकास्ट हे माध्यम वापरून किंवा शॉर्ट फिल्म्स, डॉक्युमेंटरीज हे माध्यम वापरून त्यात तुम्हाला वेगवेगळे विषय ऐकायला मिळतील, वेगवेगळे किस्से ऐकायला मिळतील. मोस्टली आमचा फोकस किस्स्यांवरती असणार, गप्पांवरती असणार, जसं आम्ही आता चालू करतो. गप्पा ह्या जास्त महत्वाच्या असणार आहेत आणि त्या गप्पांमधून काही गोष्टी तुम्हाला कळतील, काही गोष्टी आम्हाला कळतील, हे देवाणघेवाण चालू असणार.
सो आपण आता काय पुढं काय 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 करणार आहोत, काय काय जसं की काहीतरी करावं लागतं त्या लोकांना, म्हणजे हा
काय करावं लागतं तुम्हाला? एकच गोष्ट छोटीशी करायची, युट्यूबवरती जा, Kunala Sangu Naka सर्च करा, तिथे S U B S C R I B E असं लिहिलेलं काहीतरी असेल लाल कलरमध्ये, त्याला दाबा. ते दाबलं की त्या बी ईच्या पुढे फक्त डी लागेल आणि ते ग्रे कलर होऊन जाईल. तेवढं फक्त करायचं तुम्हाला,
बस तेवढं एक जरी काम केलं ना तुम्ही तर तुम्हाला काही बाकी करायची गरज पडणार नाही.
किंवा आम्ही लिंक देऊ खाली, जावा आणि फॉलो करा, सॉरी सबस्क्राईब
हा, आणि करेक्ट. आणि जर फॉलोच करायचं असेल तर इन्स्टावर करा.
इन्स्टा आहेत ते, तिकडे तुम्हाला
इन्स्टावर आमचं एक कमाल अकाउंट आहे, त्या कमाल अकाउंटवर जा आणि पटकन फॉलो करून टाका, कारण की हे सगळ्या गोष्टी ना एकतर फ्री आहेत आणि आपल्याला फ्री गोष्टी प्रचंड आवडतात.
प्रचंड आणि तुम्हाला मिळतंय एवढं फ्री या.
रेडी फूड देतोय आम्ही तुम्हाला, तर आस्वाद घ्या.
येस. आणि ओके, आता पॉडकास्ट आहे, डॉक्युमेंटरी आहे, पण हे सगळी लोक करतात, आपलं काय वेगळं असणार?
आमचं काय वेगळं असणार आहे?
काय वेगळं
नाही, मी मी हा विचार करतोय काय वेगळा
ठीक आहे, म्हणजे ते तुम्हाला कंटेंट मधून कळेल असं काय वेगळं असणार.
काय खरं आम्ही शिकत शिकत या गोष्टी करत चाललो. सो तुम्हालाही कळेल की आमचा हळूहळू कसं
हा आमचाही एक एक्सपेरिमेंट आहे असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही.
एक्सपेरिमेंट आहे.
म्हणजे तुम्ही आम्हाला फीडबॅक देऊ शकता, कमेंट सेक्शन त्याच्यासाठीच आहे. प्लीज कमेंट सेक्शनचा वापर फीडबॅक देण्यासाठी करा,
किंवा तुम्हाला कुठल्या गप्पा ऐकायला आवडतील याही गोष्ट आम्हाला कळवा तुम्ही.
तेही तुम्ही सांगू शकता. आणि हे मोस्टली मराठीत असेल ते ते विसरून चालणार. पण ठीक आहे, पण आता सुरुवात कशी झाली या गोष्टी?
सुरुवात अशी झाली, पटकन सांगतो की मागच्या वर्षी आम्ही एक थिएटरचं वर्कशॉप केलं आणि थिएटरच्या वर्कशॉपमध्ये हे नमुने मला मिळाले. आम्ही भेटलो आणि आम्ही वर्कशॉप नंतर आपण पुन्हा भेटूया या आमच्या ह्याच्यात आपण असा विषय झाला.
आणि त्या ग्रुपलाही नाव काहीतरी दिलं होतं ना, कुछ नया करते.
कुछ नया करते नावाचा ग्रुप आहे, पण त्यात पण काही लोक हा
आम्ही तिघं आणि अजून आहेत दोन तीन जण, ते मे बी येतील हळूहळू आमच्यासोबत, बघूया
कदाचित. तर मग कुछ नया करते या एका थॉट मध्ये आम्ही भेटायला लागलो. भेटत भेटत आम्हाला कळालं की ऍटलिस्ट सुरू केल्याशिवाय आपल्याला कळणार नाही की आपल्याला काय करायचं.
कळणार नाही.
मग काय करायचं तर पॉडकास्ट, शॉर्ट फिल्म्स, म्हणजे जे आम्हाला जमतं तेच करूया.
म्हणजे डिजिटल मीडिया आणि सोशल मीडिया वापरून काहीतरी करता येईल.
सो मग आम्ही ठरवलं की ओके, आपण आता एक ग्रुप तयार करूया आणि त्या ग्रुपचं नाव एक छान देऊया. तर मग तुम्हाला मगाशी सांगितलंच आहे, Kunala Sangu Naka चालेल
त्याची स्टोरी सांगितली की ते काय आहे, आणि आता तुम्हाला कळालं काय आहे नक्की. ते Yellow Dress वगैरे काही नाही, तो फक्त तुम्हाला अडकवण्यासाठीचा एक ट्रॅप होता.
कदाचित असेल, पण माझ्या नाही तुमच्याकडे पण असेल, ह्याच्याकडे पण असेल,
याची आहे नंतर
असं काही नाही यार.
सो आता तुम्हाला कळालं की हे नक्की काय आहे. पेजला फॉलो करा, युट्यूब सबस्क्राईब करा. लवकरच आम्ही कंटेंट घेऊन येत आहोत तुमच्यासाठी, पॉडकास्ट घेऊन येत आहोत, पण फक्त
कुणाला सांगू नका.
कुणाला सांगू नका.